नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज उद्धव सेना मुंबई महापालिकेच्या रणनीतीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात एक नियोजन ठरवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं उद्धव सेनेची रणनीती फिक्स झालेली आहे. उद्धव सेनेने महापालिकेच्या एकशे दहा प्रभागामध्ये ज्या ठिकाणी मरा मराठी बहुतुल्य मतं आहेत त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि उर्वरित ठिकाणी मुस्लिम मतांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्या दृष्टीनं आज बैठक झाली आणि बैठकीमध्ये मनसेशी युती करण्याच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि मनसेला जास्तीत जास्त चाळीस जागा सोडण्याची देखील तयारी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. मराठी माणसांचं विभाजन होऊ नये आणि मराठी माणसं जर एकत्र आली तर एकशे दहा मतदारसंघ आहेत, तिथे बावन्नच्याहून अधिक मतं मनसे आणि शिवसेना उद्धव याच्यामध्ये जर युती झाली तर होणार आहे आणि महापालिकेवर भगवा फडकण्याचा मार्ग सोपा होणार आहे. आणि मनसेने जर टाळी दिली तर हे शक्य होणार आहे आणि त्या दृष्टीनं मनसे आणि उद्धव सेना यांच्यामध्ये बोलण्या चालू आहे. बघूया आता त्याच्यामध्ये काय होतं. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.